मयूर राजपूत आणि त्यांच्या टीमने 2021मध्ये पुण्यात Midas Paints सुरू केली आणि त्यांनी रंगाच्या व्यवसायात एक मस्त टर्न घेतला. इंजिनिअरिंग केलं आणि ITमध्ये नोकरीही केली. पण मयूरला एक विचार आला, पर्यावरणाचं रक्षण करत एक चांगला व्यवसाय सुरू करता येईल. आणि मग त्याने गाईच्या शेणाचा वापर करून रंग तयार करण्याचा निर्णय घेतला. आता Midas Paints म्हणजे फक्त रंग नाही, हे पेंट्स अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असतात, म्हणजेच घराच्या भिंती स्वस्त राहतात. ते पाणी आधारित आणि विषमुक्त असतात आणि इतर पेंट्सच्या तुलनेत 20% जास्त किफायतशीर पण आहेत. तसेच 15,000 पेक्षा जास्त रंगांच्या छटा Midas Paintsमध्ये मिळतात. त्यांनी शार्क टँकच्या सीझन 4 मध्ये तर धुमाकूळच घातला. 3 कोटी 5% इक्विटीसाठी मागणी करत त्यांनी आपली ओळख ठरवली.
और टैंक में जाके 3 करोड़ रुपए के लिए 5% इक्विटी मांगे तो क्या कहोगे?
क्या बेहतरीन गोबर कर दिया.
सही जवाब, तालियां.
वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी.
2024-25 मध्ये 60 लाखांचा प्रॉफिट मिळवला आहे आणि पुढील वर्षी 5 कोटींचा टार्गेट ठेवला आहे. Midas Paints फक्त धंदा नाही, तर शेतकऱ्यांना गाईच्या शेणापासून अतिरिक्त उत्पन्न देणारा एक सामाजिक बदल आहे. यामुळे पर्यावरणाचंही रक्षण होतं आणि शेतकऱ्यांचं जीवनमानही सुधारतं. Midas Paints म्हणजे एक दमदार प्रोजेक्ट, जो केवळ रंग बदलत नाही, तर जीवनाचा रंगच बदलतो. आणि अशाच उद्योजकांच्या गोष्टींसाठी आहे आपली सिरीज Marathi Udyogjak.